आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नाईन लाईव्ह.
शरद पाटील भागामध्ये तुमचं पूर्ण नाव?
दादा, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयदादा धोंडगे यांचा वाढदिवसानिमित्त नेत्र अ, दान वगैरे, भोजनदान, अनेक उपक्रम राबवले. त्या निमित्ताने आपण काय सांगशाल या वाढदिवसानिमित्ताने?
आज आमचे नेते, कौठा बारूळ सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा कंधार भारतीय जनता पार्टी म- दक्षिण उत्तरचे मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा एकोणपन्नासावा वाढदिवस अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने आपण साजरा करीत आहोत. आणि या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वाढदिवसासाठी एक समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही राबविलेला आहे. कौठा येथे नेत्र तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन आणि कौठा बारूळ सर्कल आणि कंधार तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं सुद्धा वाटप करीत आहोत.
या ठिकाणी थोड्या काही दिवसांना स्थानिक अ, स्थानिक स्वराज्याच्या संस्थेत निवडणूक लागत आहे. त्या अनुषंगानं साहेबांची निवडणूक लढवण्याची तयारी वगैरे करण्यात चालू आहे.
आता निवडणूक अं, राजकीय लोकांचे धर्मच आहे निवडणूक लढविणे म्हणजे, आणि निवडणूक तर लढविल्याशिवाय पर्याय नसतो. येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे हे नक्कीच निवडणूक लढविणार आहेत आणि त्यांना या भागातील जनतेचा आज दहा वर्षापासून आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर आणि त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांनी पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी सज्ज आहेत आणि निवडणूक लढविणार.